प्रभाग अधिकारी अरविंद पाटील यांच्या आशीर्वादाने कळंबोलीत अनधिकृत ढाबा सुरू. पनवेल महापालिका हद्दीतील कळंबोली प्रभाग समिती कार्यालयाच्या आजूबाजूच्या परिसरात मॅकडोनल्डच्या बाजूला सिडकोच्या जागेवर अनधिकृत ढाबा तयार करण्यात आला आहे. याआधी देखील येथील तथाकथित मुन्नाभाई याने याच जागेवर सिडकोच्या जागेचा परस्पर व्यवहार करून जागा भाडे तत्वावर देण्याचा प्रकार केला होता व अनेकांकडून डिपॉझिटची रक्कम देखील उचलली होती. याविरोधात काहींनी पोलीस ठाण्यात व सिडको कार्यालयात तक्रारी दाखल असल्याचे समजते. मात्र आता नव्याने याच जागेवर पनवेल महापालिकेची कोणतीही परवानगी न घेता वॉर्ड ऑफिसर अरविंद पाटील यांच्या आशीर्वादाने पुन्हा ढाबा बांधण्यात आला असून तो सुरू करण्यात आला आहे. तरी हा ढाबा लवकरात लवकर अरविंद पाटील यांनी कारवाई करून जमीनदोस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.